नमस्कार मित्रांनो, Wellness with Damayanti ह्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आणि I hope की तुम्ही सगळे स्वस्थ आहात, मस्त आहात आणि आनंदी आहात. आणि आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छानसा विषय घेऊन आलेली आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की ऐका, नक्कीच आपल्याला मदत करणारा आहे आणि काहीतरी ह्याच्यातून बोध घेण्यासारखा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आता आपल्या व्हिडिओमध्ये आज जो विषय आहे तो असा आहे की वृक्ष आपल्याला काय सांगतात, वृक्ष म्हणजे झाडं आपल्याला काय शिकवतात. आणि नेहमीच आपण आजूबाजूला आपल्याला झाडं लहानपणापासून बघत आलेलो असतो, पण इतक्या म्हणजे बारकाईने आपण त्या गोष्टी निसर्गाकडून शिकत नाही, फक्त बघतो. रॅदर आपल्या ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण त्या गोष्टींचा विचारच करत नाहीत. आता काही लोक करतही असतील, पण बघा ह्या व्हिडिओमध्ये की खरंच आपल्याला त्या झाडांकडून काय काय शिकायला मिळतं. ओके, तर वृक्ष आपल्याला काय शिकवतात? मित्रांनो, आपल्या अस्तित्वासाठी निसर्ग साखळीतील वृक्ष म्हणजे झाड हा महत्त्वाचा घटक आहे. अशा वृक्षांकडून आपल्याला अनमोल धडे शिकायला मिळतात. कोणकोणते धडे शिकायला मिळतात? तर शांत, संयमी आणि लवचिक राहून अडचणींवर मात कशी करावी हे सगळे आपल्याला ह्या वृक्ष शिकवत असतात. तर सगळ्यात अगोदर वृक्ष आपल्याला काय शिकवतात की छोट्यापासून सुरुवात होते. म्हणजे आपल्या आयुष्यातले प्रत्येक गोष्ट जर आपल्याला करायची असेल तर ती छोट्यापासून आपण सुरुवात करून मोठी करू शकतो. ती कशी? तर बघा ना, आता विशाल वटवृक्ष आणि आभाळात उंचवर गेलेली नारळाची झाडे देखील आपली सुरुवात अतिशय छोट्या रूपात झालेली होते हे जाणून असतात. सुरुवात ही नेहमीच तितकीशी नीट आणि व्यवस्थित होत नाही. कुठेतरी पडलेले बी, त्यातून उगवणारा कोंब वाढण्यासाठी व जगण्यासाठी त्याला करावा लागणारा संघर्ष, त्यातून त्याच्यामध्ये अति उंच दर्जाची गुणवत्ता विकसित होत जाते. प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत वाढत राहण्याची दुर्दम्य म्हणजे भरपूर इच्छाशक्ती त्यांच्यामध्ये दिसून येते. प्रतिकूल परिस्थितीची जर ती परिस्थिती गोंधळाची असली किंवा ते वातावरण गोंधळाचे असलं तरीही कधीही हार मानू नका, हातातील कामं सोडून देऊ नका, हेच आपल्याला हे वृक्ष सांगत असतात.
त्यानंतर काय आपल्याला वृक्ष सांगतात की उंच वाढा आणि विस्तार करा. तर मित्रांनो, तुम्ही कधी वृक्षाखाली म्हणजे झाडाखाली आसरा घेतला आहे का? त्यांच्या सावलीत विसावला आहात का? तर ती केवळ सावली देत नाहीत, तर शांत आणि आल्हाददायक वातावरण तुम्हाला विश्रांती घेऊ देतात आणि खरोखरच आपल्याला तिथे छान विश्रांती मिळते. त्यांच्या आसऱ्याला येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याचे मन उल्हासित होईल, ताजेतवाने होईल असे वृक्षाला वाटत असते. आणि हवेची झुळूक, फुलांचा सुवास ह्यामुळे ते ठिकाणी विश्रांतीसाठी सर्वदा योग्य असतं ते ठिकाण. वृक्ष वाढतात, विस्तारतात आणि त्याचबरोबर आपल्याकडे येणाऱ्यांना सावली पण देतात. तर ह्यातून मित्रांनो, आपणही आयुष्यात स्वतःची प्रगती करताना आपल्याबरोबरच्या लोकांवर कायम सावली रूप छत्र धरले पाहिजे हे शिकायला मिळतं. अजून आपल्या वृक्षांकडून काय शिकायला मिळतं? तर भूतकाळातून शिका असं वृक्ष म्हणतात. तर भूतकाळातून कसं शिकायचं की बघा ना, वृक्षांपासून आपण भूतकाळाकडे कसे पाहायचे हे शिकू शकतो. तर कसं? हवामानाचे चक्र, वातावरणातील बदल, आजूबाजूच्या घटना या सगळ्यांसमोर कसा तग धरायचा, तर हे झाडे आपल्याला शिकवत असतात. मागच्या ऋतूमध्ये काय घडले होते आणि आत्ता काय आणि कसे घडेल याचा अंदाज बांधून परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज कसे राहायचे हे आपल्याला वृक्ष सांगत असतात. तर I hope की ह्या झाडांकडून ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकू शकतो, आत्मसात करू शकतो आणि आपणही चांगल्या गोष्टींची, आपल्याला आयुष्यामध्ये काय बदल करायचा आहे तर छोट्यापासून सुरुवात करू शकतो आणि त्याचा उंच आणि मस्त विस्तार करू शकतो आणि आपल्या आयुष्यात घडलेल्या भूतकाळाकडूनही आपण शिकू शकतो. तर I hope video छोटासा आहे पण नक्कीच आपल्या आयुष्याला एक कलाटणी देणारा आहे असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटलं? जर तुम्हाला ही माझी एक आगळा वेगळ्या व्हिडिओची कलाटणी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.